मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान महिना सुरू असून त्या अनुषंगाने जुन्या जिल्हाधिकारी कार्यालय शेजारील ऐतिहासिक कासिमखानी मस्जिदमध्ये इफ्तार पार्टी उत्साहात झाली. इफ्तार पार्टीचे आयोजन जमाते इस्लामी हिंद अहमदनगर आणि स्टुडंट्स इस्लामिक ऑर्गनायझेशन अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जमाते इस्लामी हिंद अहमदनगरचे डॉक्टर इक्राम खान काटेवाला होते. भिंगारच्या हरदिल मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष संजय सपकाळ, माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेचे संजय वाघ आणि माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पवित्र कुराणाच्या पहिल्या अध्यायातील श्लोकपठणाने करण्यात आली. डॉक्टर इक्राम खान काटेवाला यांनी यावेळी रमजान महिन्यातील रोजाचे म्हणजे उपवासाचे महत्त्व सांगितले आणि या रोजाद्वारे शारीरिक, मानसिक तसेच आध्यात्मिक फायदा होत असल्याचे तसेच आध्यात्मिक फायदा होत असल्याचे नमूद केले. संजय सपकाळ आणि इतर सर्व सदस्यांनी कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. यावेळी हिंदू आणि मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. सामूहिकरित्या रोजा इफ्तार म्हणजे उपवास सोडून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. उपस्थितांना खजूर, विविध प्रकारची फळे तसेच सरबताचे यावेळी वाटप करण्यात आले.
मुस्लिम बांधवांना सर्वप्रथम या महिन्यात पवित्र महिना असा रमजान ईदचा व आपल्या उपवासाचे दिवस सुरू आहेत, यासाठी आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आमच्या माजी सैनिक संघटना अहमदनगरच्या वतीने मी सर्वांचे हार्दिक अ, अभिनंदन करतो, सर्वांना शुभेच्छा देतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.